आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्यामध्ये अंबड आणि घनसावंगी या दोनच तालुक्यात एकूण अठ्ठावीस तलाठी आणि ग्रामसेवकांनी सुमारे पंचवीस कोटींचा शेती अनुदानामध्ये घोटाळा केला होता. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात एकोणीस ऑगस्टला गुन्हाही दाखल झाला आणि हा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला. या अठ्ठावीस आरोपींपैकी अंबड तालुक्यातील महसूल सेवक, ज्याला कोतवाल देखील म्हणतात, त्या रामेश्वर गणेश बारहाते याला आज सकाळी आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अकोला शहरातील खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अटक केली आहे. अंबड न्यायालयात उभे केले असता त्याला दिनांक अकरापर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या विभागाच्या पोलिसांनी पोलीस आणि खबऱ्यांना आरोपीचे फोटो दिले होते, त्यावरून या गणेश बारहातेचा तपास लागला आहे. गणेश बारहाते हा अकोला येथे त्याच्या नातेवाईकाकडे असल्याची माहितीही पोलिसांना मिळाली होती. दरम्यान या प्रकरणात आत्तापर्यंत सुशील जाधव, शिवाजी ढालके, साहेबराव तुपे, मनोज उघडे, कल्याणसिंग बमनावत हे पाच आरोपी पकडले आहेत. रामेश्वर बारहाते हा सहावा आरोपी आहे. आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे तसेच पोलीस अंमलदार गोकुळसिंग काटे, समाधान तेलंगरे, किरण चव्हाण, अंबादास साबळे, गजानन भोसले, सागर बाविस्कर, दत्ता वागुंडे, विष्णू कोरडे, ज्ञानेश्वर खुने, रवींद्र गायकवाड, शुभम तळेकर, श्रेयस वाघमारे, चालक पाठक मेजर यांच्यासह महिला अंमलदार जयश्री निकम, नीमा घनगाव व मंदा नाटकर यांनी ह्या सर्व प्रकरणामध्ये तपासासाठी प्रयत्न केले आहेत. यापूर्वीच्या बातम्या देखील आपण आमच्या E D T V news या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. दिनांक दहा आणि तेरा जूनच्या महत्त्वाच्या बातम्या पाहायला विसरू नका. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.